Pimpri Chinchwad शहरातील रावेत परिसरातून एक आगीची घटना समोर येत आहे. सोमवारी रात्री 10 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास ही आग रावेत येथील सीएनजी पेट्रोल पंपाशेजारील एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या परिसरामध्ये लागली. आग लागल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी अग्निशामक दल आल्याने आग आटोक्यात आणण्यात मोठे यश आले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सीएनजी पंपावरती काम करणाऱ्या काही तरुणांच्या सतर्कतेमुळे सदरची आग लागल्याचे लक्षात आले आणि तात्काळ ती आग विझवण्यातही यश आले. ज्या ठिकाणी आग लागली त्या घटनेच्या शेजारील सीएनजी गॅस पंप असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु अग्निशामक दलाने तात्काळ ही आग आटोक्यात आणली आहे. आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही.
तरस यांनी 10:41 वाजता आग लागल्याची वर्दी दिली. बाजूला सीएनजी पंप आहे अशी वर्दी दिली, म्हणून आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली असता छोटीशी आग होती, पण पंपामुळे असं वाटलं की खूप मोठी आग आहे, कंट्रोलमध्ये आलेली आहे. तर आतापर्यंत आपण 4 स्टेशनच्या गाड्या बोलवल्या होत्या आणि आता एका गाडीने, 2 गाड्यांनी पाणी मारून आग पूर्णपणे विझवली. याच्यामध्ये कोणी जखमी नाही, काय नाही, सगळं काही सुरळीत आहे. सीएनजी पंप असल्यामुळे अतिदक्षतेत राहणे गरजेचे आहे. मोठा अनर्थ टळला आहे.